माहूर गडावरील सर्वात उंच टोकीवर असलेल्या कैलाश टेकडीवर श्री रेणुका माऊली व्यापारी असोसिएशनच्या वतीने अकरा सप्टेंबर रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा शेकडो भाविकांनी लाभ घेतला. या संघटनेकडून होणाऱ्या महाप्रसादाचे हे एकोणतीसावे वर्ष आहे. रविवारी रात्रीला दिलीप पाटील, रणधीर पाटील, शंकर भालेराव, अनिल खडसे, सुरेश शिंदे, प्रकाश मुनेश्वर, अर्जुन आडे यांनी भजन गाऊन ईश्वराची आराधना केली. श्रावणातील शेवटच्या सोमवारी आयोजित महाप्रसादासाठी राजू सौंदलकर, विक्रम राठोड, रणधीर पाटील, दिलीप पाटील, संजय घोगरे, शंकर भालेराव, अनिल खडसे, पवन मार्गमवार, बबन टेकाम, सचिन राठोड, विजय आराध्ये, सुरेश शिंदे, विनोद जाधव, रफिक गाईड, बिभीषण जाधव, अंबादास मुकटे, सुभाष पवार, शंभर मुडानकर, नवल वानखेडे, सोनू बंडाळे, राहुल तामखाने, गोलू तामखाने, जितेंद्र कपाटे, बादल राठोड, रमेश कुरसिंगे आदींनी परिश्रम घेतले.
महाशुभ महाप्रभू दत्तात्रय स्वामी, जगतजननी आई रेणुका माता, परमहंस परिव्राजकाचार्य महंत मधुसूदन भारती गुरु अच्युत भारती महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं आज या कैलास टेकडीच्या आणि वनदेवच्या पवित्र ठिकाणी Maharashtra, आंध्रा, तेलंगणा, कर्नाटक आणि इतर राज्यातून येणारे भाविक भक्त हे श्रावण सोमवार निमित्त कैलास टेकडीच्या पवित्र स्थानाचं दर्शन करून प्रसादाचा, महाप्रसादाचा आस्वाद घेतात. प्रत्येक अमावस्येला या उपवासदिनी अतिशय पवित्र मनाने भाविक इथे दर्शनाला येतात आणि या अलक राजाच्या पवित्र वनदेवाच्या पवित्र भूमीमध्ये, कैलास टेकडीच्या पवित्र भूमीमध्ये दर्शन करून आपल्या मनोकामना इथे पूर्ण करीत असतात. आज श्री दत्तशिखर संस्थान आणि श्री रेणुकादेवी संस्थानचे व्यापारी मंडळ आणि मित्रमंडळाच्या वतीने आयोजित या महाप्रसादामध्ये सर्व ही जी संयोजन समिती आहे ही अतिशय मेहनत घेऊन कालपासून इथे हा महाप्रसादाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे आणि अतिशय शांततेने महाप्रसाद घेऊन क्षुधा शांती भाविकांची होते, याचं श्रेय या सर्व भक्तमंडळाला आहे. रात्री शिवश्रद्धा भजनी मंडळ आणि माहूरचे सर्व संगीतप्रेमी भजनी मंडळाने रात्रभर भजनाचा जागर इथे केला आणि या कार्यामध्ये माहूरची जे प्रसिद्धी व्यवस्था समिती आहे, दोन्ही स पत्रकार संघटनेचे कर्तव्यदक्ष पत्रकार, मीडिया प्रमुख, त्यामध्ये आमचे स्नेही आदरणीय संजय घोगरे यांचं अतिशय खूप योगदान आहे आणि अशा या पवित्र क्षेत्री या श्रावण सोमवार निमित्त हा महाप्रसाद अतिशय श्रद्धेनं, अतिशय शिस्तीनं हे भाविक इथे घेतात आणि दर्शन करून, दत्तप्रभूंचं दर्शन करून हे आपलं नित्यनियमाने इथे आशीर्वाद घेतात. अशी ही पवित्र भूमी आहे. या पवित्र भूमीला आपण सर्वजण आलात. संयोजकाच्या वतीने आपल्या सर्वांना श्री गुरुदेव दत्त.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.